मित्रांनो, पारंपरिक शेतीबरोबरच आपल्याला मित्रांनो नवीन काहीतरी करणं गरजेचं आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर मार्केट एक 4 महिन्याची 5 महिन्याची पिकाचा जर विचार केला तर आपल्याला लॉंग टर्म ही पिकं असून यातून आपल्याला फायद्याचा जर विचार केला तर फायदा मिळू पण शकतो आणि नाही. तर यामध्ये काय केलं पाहिजे आपल्याला, तर कमीत कमी दिवसामध्ये येणाऱ्या पिकाची मित्रांनो आपल्याला लागवड केली पाहिजे. तर आपण काय करू शकतो यामध्ये मित्रांनो, एक्झॉटिक भाजीपाल्याची तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. इथं तर आपण सध्या जर पाहिलं तर काय केलेलं आहे आपण मित्रांनो, झुकिनीची लागवड केलं आहे हे पाहू शकता. आणि यामध्ये जर विचार केला तर आपल्याला 2 ते 3 व्हरायटी मित्रांनो यामध्ये पाहायला मिळतात. हिरव्या रंगाच्या 2 आणि आपल्याला एक पिवळ्या रंगाची मित्रांनो व्हरायटी पाहायला मिळते. इथं जर सध्या पाहिलं आपण तर हिरव्या रंगाची जी zucchini आपल्याला पाहायला मिळते त्याची आपण या ठिकाणी लागवड केली हे पाहू शकता. या ठिकाणी हिरव्या रंगाची आपल्याला मित्रांनो zucchini पाहायला मिळते. ही जी आपण लागवड केली आहे ह्याला जर विचार केला ही विदेशी भाजी आहे तर मित्रांनो ह्याला वेगळं काय करावं लागतंय, तर वेगळं काही सुद्धा करावं लागत नाही. जसं आपण टोमॅटो असू दे, त्याचबरोबर शिमला मिरची जसं आपण नियोजन करत असतो तसेच मित्रांनो ह्याची आपण लागवड करू शकतो. तर या ठिकाणी ह्याला एक्स्ट्रा काही करण्याची गरज नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तारकाटी वगैरे अशी काही कुठली ह्याची आपल्याला मित्रांनो गरज लागत नाही. तर इथं काय केलं आपण 5 फुटाचे बेड सोडून घेतले हे पाहू शकता. त्याचबरोबर मशागत करताना आपण काय केलं पाहिजे, तर मशागत करताना आपण खोलवर नांगरणी, त्याचबरोबर रोटावेटर मारून शेणखत वगैरे तुम्ही दोन्ही पद्धतीने ह्याची लागवड करू शकता. सेंद्रिय देखील करू शकता, त्याचबरोबर रासायनिक पद्धतीने देखील तुम्ही लागवड करू शकता. सेंद्रिय करायचं असेल तर मित्रांनो सुरुवातीलाच आपण शेणखत असू दे, त्याचबरोबर सेंद्रिय खतांचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही रासायनिक खतांचा वापर करणार असाल तर NPK असू दे, त्याचबरोबर सुरुवातीला बेसल डोस हे सगळं करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं काय तर 5 फुटाची बेड सोडून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे जर पिकाचा विचार केला आपण तर हे पाहू शकता विस्तार भरपूर असतो, त्यामुळे अंतर जे आहे ते 5 फूट असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्या आत आपण लावू शकत नाही. तर 5 फुटाचा बेड आपण या ठिकाणी सोडून घेतला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणाचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करणं देखील मित्रांनो गरजेचं आहे. त्याचबरोबर हा जो पेपर आहे आपल्याला 25 मायक्रॉनचा असणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण जर आपण पाहिलं तर 20 मायक्रॉनचा देखील आपल्याला पेपर पाहायला मिळतो, 18 मायक्रॉनचा देखील पाहायला मिळतो. तर कमीत कमी आपण 25 मायक्रॉनचा वापरणं गरजेचं आहे, कारण त्यावेळेला आपल्याला कुठेही तण वगैरे नाही, त्याचबरोबर पेपर शेवटपर्यंत फाटणार आहे आपलं पीक हार्वेस्टिंग येईपर्यंत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर मित्रांनो हे पीक किती दिवसामध्ये येत असतं, तर सर्वात कमी दिवसामध्ये मित्रांनो येणार हे पीक आहे. सर्वसाधारण आपल्याला 45 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणार मित्रांनो हे पीक आहे. 45 दिवसामध्ये आपलं परिपक्व पीक हे होत असतं आणि त्यावेळेला आपण हे मित्रांनो विकू शकतो. तर मित्रांनो ह्या पिकाची आपण लागवड कशी करू शकतो, तर हे पाहू शकता तुम्हाला अंतर वगैरे सांगितलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं काय आहे यामध्ये, तर आपण मित्रांनो अंतर ठेवून घेणं अतिशय गरजेचं आहे. अंतर ठेवताना काय केलं पाहिजे, तर ही जी 2 रोपातील अंतर आहे आपण सर्वसाधारण मित्रांनो 2.5 फुटाच्या पुढे ठेवून गरजेचं आहे. 3 फुटावरती एक रोप अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो ही जी लागवड करू शकता, कारण विस्तार ह्याचा खूप आहे, त्यामुळे अशा पद्धतीने ही लागवड करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर काय केलं पाहिजे, तर ही जी आपण पेपर हातरला आहे 5 फुटाची बेड वगैरे सोडून घेतलेलं आहे, यावरती सिंगलच रोप लावणं अतिशय गरजेचं आहे. हे पाहू शकता आपण टोमॅटो असू दे, त्याचबरोबर शिमला मिरची डबल लाईन लावत असतो झिगझॅग पद्धतीनं, अशी नाही तर ही सिंगल लाईनच तुम्ही सेंटरला हे रोप लावून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी व्यवस्थापनासाठी काय करू शकतो आपण, तर ड्रिप लाईनचा वापर करू शकतो. अंतरानुसार 20 mm 16 mm कोणत्याही लॅटरलचा तुम्ही वापरू शकता. आपण काय केलं आहे तर इथे पाहू शकता 20 mm लॅटरलचा वापर केला आहे, कारण आपलं जे अंतर आहे ते खूप प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. आता सर्वात महत्त्वाचं ह्यामध्ये दुसरी काय गोष्ट आहे, तर मित्रांनो यावरती रोग कीड जर आपण नियंत्रणाचा जर विचार केला तर यावरती आपल्याला मित्रांनो फळमाशीचा प्रादुर्भाव मित्रांनो जास्त प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. का तर हे पाहू शकता आपल्याला हे जे फळ आहे अशा प्रकारे वरच्या बाजूला पाहायला मिळतं, त्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव आणि त्याचबरोबर हे उंची पीक नसल्यामुळे खालच्या बाजूला असल्यामुळे ह्याला फळमाशीचा प्रादुर्भाव फार प्रमाणात जाणवत असतो. तर फळमाशीवरती आपण काय प्रिव्हेंटिव्हमध्ये काय करू शकतो, तर हे पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारचे आपण ट्रॅप लावू शकतो. हे ट्रॅप मिळतात, त्याचबरोबर आपल्याला चिपकूचे दुसरे एक ट्रॅप मिळत असतात, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. परंतु जर पावसाळ्याचा सीझन असेल तर ते मित्रांनो ते ट्रॅप आपल्याला काम येत नाही. तर त्यावेळेला काय केलं पाहिजे, आपण फेरामन ट्रॅप असू दे, त्याचबरोबर हे जे आपण ट्रॅप एक लावून घेतलेलं अशा प्रकारच्या ट्रॅपचा देखील मित्रांनो आपण वापर करू शकता. इथं जर आपण पाहिलं तर हे पाहू शकता अशा प्रकारचे ट्रॅप आपल्याला 100 ते 150 रुपयापर्यंत मिळून जातात. यामध्ये एकदा जर फळमाशी अडकली यामध्ये काय करायचं असतं तर एक लूर मित्रांनो आपण लावू शकतो. त्यामध्ये अशा प्रकारची मित्रांनो ही लूर आपल्याला पाहायला मिळते. आतमध्ये जर पाहिलं तर आतमध्ये एक आपण लूर लावून घेतलेला आहे. ती लूर काय असते तर मित्रांनो त्याला एक आपल्याला वास असतो, त्या वासाद्वारे जे फळमाशा आपल्या प्लॉटमध्ये असतात त्या अट्रॅक्टिव्ह येत होतात. आणि इथं मित्रांनो खालच्या बाजूला एक आपल्याला होल पाहायला मिळतो. होलामधून आत गेले की आतमध्ये आपण पाणी ठेवलेलं असतं आणि त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. त्यावेळेला फळमाशी आत अडकली की जागेवरती फळमाशी तिथंच संपणार आहे. त्यामुळे जे पुढं जे फळमाशीचं जे संख्या पुढं वाढणार आहे मित्रांनो ते इथंच थांबलं जातं. त्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला प्लॉटमध्ये दिसून येत नाही. त्याचबरोबर यावरती थ्रिप्स येत असतो, त्याचबरोबर व्हायरसचा जर विचार केला तर मोझॅक व्हायरसचे देखील आपल्याला मित्रांनो यावरती प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतो. तर त्यावरती आपण जर मार्केटमध्ये अनेक साऱ्या कंपनीचे आपल्याला मित्रांनो स्प्रे मिळत असतात, त्या स्प्रेचा तुम्ही जर वापर केला तर व्यवस्थित आपल्याला नियोजन मित्रांनो झालेलं पाहायला मिळतं. इथं जर आपण पाहिलं तर आपण योग्य नियोजन केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर फळमाशीचं कुठे आपल्याला प्लॉटवरती म्हणजे फळावरती प्रादुर्भाव झालेला नाही, त्याचबरोबर कुठं आपल्याला व्हायरस दिसत नाही, त्याचबरोबर कुठे आपल्याला थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसत नाही, अगदी योग्य. त्याचबरोबर दुसरा सर्वात महत्त्वाचा रोग यावरती कोणता येत असतो तर लाल कुळीचा देखील आपल्याला मित्रांनो यावरती प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्यावरती शिनवा असू दे, त्याचबरोबर अनेक सारे आपल्याला कंपनीचे स्प्रे मिळत असतात, त्या स्प्रेचा देखील तुम्ही मित्रांनो वापर करू शकता आणि आपला प्लॉट कंट्रोल करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं 45 दिवसामध्ये येणार हे पीक आहे आणि फ्लावरिंगचा जर ह्याचा विचार केला तर अशा प्रकारचं मित्रांनो ह्याला फ्लावरिंग पाहायला मिळतं. पूर्णतः कसं असतं, सुरुवातीला अशा प्रकारची कळी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. हीच कळी अशा प्रकारे इथं फुलत असते. फुलल्यानंतर इथं हे पाहू शकता हे अशा प्रकारे छोटंसं फळ लागत असतं, नंतर हे फळ पाहायला मिळतं. त्याचबरोबर फळाची जी डायरेक्शन असते ते आपल्याला वरच्या दिशेने पाहायला मिळते. आणि हे जे फळाचं आपण हार्वेस्टिंग कधी करू शकतो तर सर्वसाधारण मित्रांनो 150 ते 200 ग्रॅमचं झाल्यानंतर फळ आपण हार्वेस्टिंग करू शकतो. तुम्हाला जर दाखवायचं म्हणलं तर इथं पाहू शकता हे जे फळ आहे आपल्याला हे सर्वसाधारण आता मित्रांनो 100 ग्रॅम झालेलं आहे. अजून थोडंसं मोठं झालं की मित्रांनो ह्याचं आपण हार्वेस्टिंग करणार आहे. त्याचबरोबर हार्वेस्टिंग करताना काय काळजी घ्यायचं आहे तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे मित्रांनो. कट केल्यानंतर जे आपलं फळ आहे त्यावरती कुठेही नखाचे स्क्रॅचेस उठू नये. त्याचबरोबर कट करताना आपल्याला जे कटर वगैरे असेल त्याचे देखील स्क्रॅचेस उठू नये. अगदी व्यवस्थित फळ कट करणं आणि पॅकेजिंग करून मार्केटला पोहोचवणं हे देखील गरजेचं आहे. त्यावेळेला जो आपल्याला मार्केटला रेट असतो 150 200, त्याचबरोबर 250 ते 300 रुपये किलो पर केजी तेवढा आपल्याला रेट मित्रांनो मिळू शकतो. सर्वसाधारण ह्याला कमीत कमी रेट किती असतो तर सर्वसाधारण मित्रांनो 125 रुपये म्हणजे 125 रुपयापासून ते मित्रांनो ह्याचं मार्केट 250 रुपयेपर्यंत पर केजी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर 45 दिवसामध्ये येणारं पीक आहे, अतिशय परवडणारं पीक आहे. त्याचबरोबर जे आपण टोमॅटोला मिरची, शिमला मिरची असू दे, इतर पिकाला जसं आपण नियोजन करत असतो तिथं देखील थ्रिप्स येत असतो, व्हायरस येत असतो, करपा ह्या साऱ्या गोष्टी येत असतात. त्याचबरोबर ह्यामध्ये काय तर तांबडे भुंगीरे देखील पाहायला मिळतात, त्याचा देखील आपल्याला मोठा ट्रॅप पाहायला मिळतो. ते भुंगिरेचा जर आपण स्क्वेअरचा जर ट्रॅप लावला त्यामध्ये देखील मित्रांनो भुंगिरे जे असतात तांबडे ते देखील अडकले जातात. अशा प्रकारे प्रादुर्भावाचं पूर्ण प्लॉटचं तुम्ही नियोजन करू शकता आणि मित्रांनो तुमचा प्लॉट तुम्ही चांगला आणू शकता. तर ह्याचं मार्केट आपल्याला कुठे पाहायला मिळतं तर 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये, त्याचबरोबर जे आपल्या चायनीज भाज्या आहेत, त्याचबरोबर ज्या बाहेरच्या देशातल्या आपल्याला भाज्या आहेत यामध्ये याचा वापर मित्रांनो मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि आता जर सध्या जर पाहिलं तर 3 स्टार 5 स्टार हॉटेलचा जर आपण विचार केला तर पर सिटीमध्ये आपल्याला 3 स्टार 5 स्टार हॉटेल पाहायला मिळतं. मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही, तर कुठं बी आपल्याला पाहायला मिळत असतात. तर त्या ठिकाणी ह्या भाजीचा वापर मित्रांनो जास्त प्रमाणात केला जातो. त्याचबरोबर जर आपण एक्सपोर्टिंग करणार असलो तरी देखील ती ही भाजीचा मित्रांनो आपण वापर करू शकतो आणि अशा प्रकारे आपण आपलं मार्केट तयार करून ह्या ठिकाणी या भरपूर पैसा यामधून कमवू शकतो. तर अशा प्रकारची ही मित्रांनो भाजी आहे, कमीत कमी दिवसामध्ये येणारी मित्रांनो ही भाजी आहे. तर ह्याची तुम्हाला लागवड तुम्ही अशा प्रकारे करू शकता. त्याचबरोबर हे आपल्याला एकरी सर्वसाधारण 1.5 ते 2 किलो या मित्रांनो ह्याचं बीज आपल्याला लागत असतं. अशी जर आपल्याला लागवड करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला ह्याची लागवड करायची आहे. मित्रांनो तुमच्या सुद्धा देखील इच्छा झाली असेल की एवढं सांगितलेलं आहे, एवढं उत्पन्न यामधून मिळत आहे, तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की कसं आहे ते, तर तुमची देखील इच्छा होणार आहे की ह्याची आपण लागवड मित्रांनो करू शकतो. तर त्याचबरोबर महत्त्वाचं काय, जमीन कशी असावी, तर निचऱ्याची जर जमीन असेल तर तुम्ही कोणत्याही जमिनीमध्ये मित्रांनो ह्याची लागवड करू शकता. त्याला एकरी किती खर्च येत असतो तर सर्वसाधारण मित्रांनो एकरी 60 ते 70 हजार रुपये आपल्याला मित्रांनो टोटल खर्च येत असतो. आणि त्या उत्पन्नाचा जर विचार केला तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, 150 ग्रॅमचं एक फळ आहे, त्याचबरोबर पर केजीला आपल्याला 150 125 रुपयापासून ते 250 रुपयेपर्यंत आपल्याला रेट भेटू शकतो. तर ह्यामधून भरपूर मित्रांनो आपण उत्पन्न मिळू शकतो. एकरी सर्वसाधारण आपण 40 ते 50 दिवसामध्ये सर्वसाधारण कमीत कमी जर आपण धरलं तर मित्रांनो 2 लाखापर्यंत आपण मित्रांनो एका एकरामधून उत्पन्न मिळवू शकतो. त्याचबरोबर रेट जर हाय असेल तर तुम्ही 3 लाख, 3.5, 4 लाख देखील मिळवू शकता. असा आहे मार्केट रेटवरती अवलंबून आहे. त्याचबरोबर तुमची लागवड योग्य काळात असणं देखील गरजेचं आहे. ह्याची लागवड तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये मित्रांनो करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो फेब्रुवारी महिन्याबरोबरच तुम्ही अन्य कोणत्याही महिन्यामध्ये देखील लागवड करू शकता, परंतु जर क्लायमेट योग्य असेल, क्लायमेट तुमच्याकडे व्यवस्थित राहत असेल तर देखील तुम्ही मित्रांनो कोणत्याही महिन्यामध्ये ह्याची लागवड करू शकता. परंतु शक्यतो आपण फेब्रुवारी त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये ह्याची लागवड मित्रांनो करू शकता, कारण त्यावेळेला ह्याला पोषक वातावरण असतं, फळ व्यवस्थित येत असतं. तर मित्रांनो मी तुम्हाला सर्व काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे बारकाव्याने की लागवड कशी केली पाहिजे, बीज किती लागत असतं, रोग कोणता येतो, प्रादुर्भाव कसा आहे, काय सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर एकच ह्यात टॉपिक राहिला आहे की रोग आणि किडीचं नियंत्रण आपण कसं करणार आहे. तर याविषयी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मित्रांनो कमेंट जरूर करा, आपण त्याविषयी एक स्पेशल व्हिडिओ बनवूया की या झुकिनीवरच्या रोग आणि किडीचं नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो. त्याचबरोबर अजून काही जर माहिती राहिली असेल असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा अजून टेक्नॉलॉजीचा वापर करून जर लागवड करत असाल ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून बघता हे देखील सांगायला, व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.